मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला अपेक्षित आहे की आपले चांगले राहणे, आपले चांगले बोलणे आणि आपली प्रत्येक कृतीसुद्धा. इतरांनी आपल्या कृतीची, बोलण्याची आणि इतर सर्व गोष्टीची तारीफ करावी, आपल्याबाबत चांगले म्हणावे असेच आपल्याला वाटत असते आणि तशी आपण रोज अपेक्षासुद्धा करत असतो. मित्रांनो, आपण सहज चालतो आहोत, मित्रमंडळी जवळ आहेत आणि मित्रमंडळी आपल्याला म्हणत आहे की आज खूप चांगला दिसत आहे, आज नवीनच वाटतो आहे, आज खूप चांगला बोलतो आहे. असे जेव्हाही आपण त्यांच्याकडून ऐकतो तर मनोमन आपल्याला आपलेच चांगले वाटते आणि आपणच आपल्याला दाद द्यायला लागतो. मित्रांनो, छोट्याशा गोष्टींनी इतका बदल आपल्यामध्ये चांगला होत असेल तर नक्कीच आपण बदलायला पाहिजे. म्हणजेच दुनिया किंवा हे जे जग आहे तर ते आपल्याला पाहून हैराण होऊन जाईल, आपल्याला पाहून चकित होऊन जाईल. तर या पद्धतीने स्वतःत आपण बदल करत राहिलो पाहिजे. मित्रांनो, स्थिर जीवन म्हणजे डबक्यातले जीवन हे कोणालाही आवडत नाही. आपण एकाच पद्धतीने राहणे आपले ठेवले, एकाच पद्धतीने आपण बोलणे आपले ठेवले, आपल्या बोलण्यात हा काहीही बदल नसेल, राहण्यामध्ये बदल नसेल तर आपण कोणालाही आवडू नाही, आपण कोणालाही चांगले वाटू नाही, आपल्यामुळे कोणी चकित होणार नाही. मित्रांनो, इतरांना आपल्याला चकित करायचे आहे, हैराण करायचे आहे किंवा आपण चांगले वाटू असे बनवायचे आहे तर खरंच आपल्यात प्रचंड मोठा बदल करणे आपण शिकलो पाहिजे. जेव्हाही आपण चांगल्या पद्धतीने, खूप चांगल्या पद्धतीने स्वतःला बदलवू तर नक्कीच इतर व्यक्ती आपल्याला पाहून चकित होतीलच. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.